कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लोकसभेत राज्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आज रोजी भावात किमान आधारभूत किमतीपेक्षाही कमी भाव या ठिकाणी भेटला, म्हणून शासनानं पाच हजार रुपये हेक्टरी दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेत र मदत देण्याचं ठरवलं आणि असा निर्णय घेताना, समाधानकारक निर्णय घेताना शेतकरी प्रसन्न झाले असताना त्याच्यात एक अट ठेवली की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली त्या शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ दिला जाईल. असा असं तर इंग्रजही करत नव्हते, असं तर मोगलही करत नव्हते आणि हे कोणचं सरकार आहे हे असे जुलमी निर्णय घे घेत आहे. हे अक्षरशः खूप मोठ्या प्रमाणात चुकीचं आहे. आता याच्यापुढे आम्ही शेतकरी पुत्र शेतकऱ्यांमध्ये जागृती करू. जर हा या शासनानं प्रत्येक शेतकऱ्याला जर मदत दिली नाही तर पुढील काळात आम्ही जागृती करू. आम्ही फक्त तुम्हाला ऑनलाईन वोटर सर्वेमध्ये तुम्हाला पसंती देऊ, मात्र प्रत्यक्षात आम्ही वोट तुम्हाला देणार नाही, असं आम्ही शेतकरी पुत्र या नात्यानं तुम्हाला सांगतो. धन्यवाद.